नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, स्वामी समर्थांची करेल भक्ती तर मिळेल त्याला सुख, शांती आणि मुक्ती. हा आहे स्वामी समर्थांचा उपासनेचा महिमा. अनेकांना स्वामी भक्ती करावी असे मनापासून वाटते, परंतु उपासना नेमकी कशी करावी हेच कळत नाही. अध्यात्म मार्गात उपवास आणि उपासना दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. उपवास असो वा उपासना, या देवाच्या नावे करत असलो तरी त्याचा लाभ आपल्याला होणार असतो. उपवासामुळे आपले मन बाह्य गोष्टींकडून अलिप्त होते आणि अंतर्मनाकडे आपण झुकतो, तर उपासनेमुळे मन एकाग्र होते आणि चिंता मिटते. सध्याच्या स्थितीत ज्यांना शक्य आहे त्यांनी स्वामी भक्ती म्हणून गुरुवारचा उपवास करावा. मात्र जे ज्येष्ठ नागरिक असतील, औषध गोळ्या सुरू असतील त्यांनी उपवास न करता उपासनेवर भर द्यावा. जे उपवास करणार असतील त्यांनी केवळ फलाहार करावा. उपवासाचे पदार्थ खाण्यापेक्षा उपवास न केलेला बरा. अशा वेळी उपवासापेक्षा उपासना जास्त फलदायी ठरते. त्यासाठी दैनंदिन पूजेत पुढील गोष्टींचा जर आपण समावेश केला तर आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होतो. तर पाहूया. तर पहिले आहे, रोज सकाळी देवपूजेसाठी दहा मिनिटं राखीव ठेवा. आंघोळ झाल्यावर स्वामींसमोर शांत चित्ताने बसावे, दिवा लावावा, उदबत्ती लावावी, स्वामींना सुगंधी फूल अर्पण करावे. या प्राथमिक उपचाराने तुमचे मन शांत व एकाग्र होण्यास मदत होते. त्यानंतर श्री स्वामी समर्थ हा जप एकशे आठ प्रमाणे अकरा वेळा जपमाळ करावी. अकरा वेळा शक्य नसेल तर निदान एक वेळा हे जपमाळ जरूर करावी. स्वामी चरित्र सारामृतातील तीन अध्याय रोज जरूर वाचावेत. आठवड्याभरात पूर्ण ग्रंथ वाचून होतो. हेच रुटीन पुढच्या आठवड्यात सुद्धा सुरू ठेवावे. अध्याय वाचून झाले की स्वामींचा तारक मंत्र जरूर म्हणावा. स्वामींजवळ ठेवलेले पाणी जे तीर्थ आहे सगळ्या घरातल्यांना तीर्थ म्हणून द्यावे. अशी ही स्वामी उपासना तुम्हाला निश्चितच फलदायी ठरेल. याबाबत निशंक व्हा आणि निर्भय व्हा आणि स्वामींवर विश्वास ठेवून स्वामींची आराधना जरूर करावी. तर मंडळी, video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि video आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.